सर्वांच्या बॅगा घेऊन जातोय आमचा. गड उतरायला आम्ही सुरुवात केली आता. थरारक सीन परत एकदा.
वाजले 10:30.
पण आजचा पण आम्हाला भरपूर खूप मजा आली, खूप भारी वाटलं आम्हाला.
70 रुपया.
हा,
आता
खूप मजा आली, खूप खूप भारी.
अरे
चला आता सावकाश सावकाश या, दमान दमान या, सावकाश सावकाश. पावसात नाही येण्यामध्ये
हे थांबे आमची बघा. थांब थांब थांब.
कलर कुठून आणतात समजत नाही मला.
सोडून गेला. ते कॅमेरा दे मग.
हा हा
रुपया तो मासला नाही.
नाही, बरोबर आहे. तो असला तुला काय नाही. उलटा रुपया, हा उलटा उलटा म्हणतो.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय जय शिवाजी, जय शिवाजी.
भवानी जय भवानी अजून कुठे बरोबर दिसतंय काय?
हो हो, हे असा उतर आपण जाऊ मोठेपणा करायला. योग्य त्या ठिकाणी मोठेपणा करणं योग्य असतं.
उतरायचा रेसिंग प्रवास चालू आहे आमचा आता.
हे करून ठेवलं तुमचं बरं आहे ना.
100 तोफांची सलामी द्या ना. माझ्या बाहेर पडायचं ना.
बाहेर नाही हातावर थोडं असा उतर, असा असा उतर, असा.
साईडला थांबा तुम्ही, थांबा, त्यांना उतरून थांबा.
थांबा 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 थांबा.
अजून कुठे घ्यायचा? संपला. आता खाली एक थरारक बाकी.
रोहित नाही.
चला मित्रांनो, आता आपण उतरत चाललोय खाली. हा पॅच एकदम सिंपल, त्यात काय नाही, आपण धावत पण जाऊ शकतो. आणि हा एक सुंदर, इथे आम्ही मगाशी फोटोशूट केला होता, सुंदर असा पॅच आहे.
हे बघ ना, हे याची हिस्ट्री माहिती आहे तुला? यांची हिस्ट्री.
अरे हा गणपती आहे, गणपती, हा गणपती बाप्पांचा होता तो.
गणपती, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
इथून हा आणि हा इथून सुंदर.
अशक्य सुंदर असा सह्याद्री.
बोला
मित्रांनो, आजचा ट्रेक आहे ना खूप छान झाला. आम्ही सकाळी जरा लवकर, आम्ही म्हणजे आमचा ट्रान्सपोर्टेशनचा फक्त थोडा प्रवासाचा प्रॉब्लेम झाला, नाहीतर आम्ही सकाळी सनराईजच्या टायमाला पोहोचलो असतो. पण आता काय झालं ते चांगलं होतं, ते चांगल्यासाठीच होतं. आता जायचा प्रवास 2 दिवसासाठी भटकतोय. जायचा प्रवास आता बघू. तुम्ही पण एक्सप्लोअर करा हरिहरगड नक्की, खूप छान आहे. व्हिडिओ बघून याल तर असं व्यवस्थित बघा, काय काय बघायचं काय काय नाही, काय मिस नाही झालं पाहिजे. रुपेशचा व्हिडिओ बघा, त्याच्यामध्ये तो सांगत असतो सरळ सरळ. बस.
चला मित्रांनो, आम्ही चाललोय घरी. त्रास साईट आम्ही येऊन पोहोचतोय आता आमच्या. अजून इथे पण गणपती आहे बघ. पाच होणार, इथून खाली उतरायचं आहे.
बरोबर आहे. थांबा भावा. खूप बेंच रांग लागली आहे.
थांबा रे खालच्यांनी जरा उतरू दे. खालच्यानी थांबवा जरा.
एक नंबरला कोण आहे? मला टाकायला.
चढणारे थांबा रे खाली जरा.
पूर्ण लाईन आहे.
बोललो पाय काय
थांबा रे, थांब, चढणारे थांबा जरा.
चढणारे खूप. थांबा रे, थांबा, उतरणारे खूप आहेत.
किधर से आए हो? कहाँ से आए हो?
ए कोणाचा LIC नाही, विमा नाही, त्याने आधीच काढून घ्या हप्ता.
बारिश में और डेंजर रहता है, जाम रहता है.
उतरणारे Rupesh bite YouTuber, Rupesh bite BIBAIT.
कुठे कुठे जाऊन
तुम्ही जरा
संजीवनी संपले
उठाओ उसको, बोलो कह रहा है वो इधर सोने के लिए आया क्या? वो बैठा है वो, उसको क्या?
मुंबईला राहतो, गाव प्रॉपर आमचं सावंतवाडी वगैरे, कोकणी सगळं.
फोटो काढ, फोटो काढ.
आणि कॅप्शन मध्ये लिहू.
5 मिनिटं.
ए खालचे थांबा रे,
थांबा थांबा,
थांबा रे, उतरणारे आहेत भरपूर.
ये अपना दीप थांबा मतलब रुको
भाई थांबा का मतलब क्या होता है?
रुको रुको
रुको रुको, वेट वेट.
थांबा बोल के चले जा रहे।
राज जीरी माता की जय.
कोणी सोडला रे?
भाई आज पूरा फायदा ले रहा है गोप्रो का.
हाँ, पैसा वसूल करने का गोप्रो का.
यूट्यूब चैनल का नाम बताओ तुम्हारे.
Rupesh Bait,
Rupesh Bait YouTuber.
Rupesh भाई,
Rupesh Bait BIT.
Rupesh भाई, ठीक है भाई, मैं मैसेज करूंगा, कमेंट करूंगा, है ना?
ठीक है.
कब तक डल जाएगा ब्लॉग?
2 दिन में.
2 दिन.
तो भैया का चैनल वो ले लो ना.
भाई को ऊपर मत भेज देना, तुम नीचे भेजते भेजते. भाई को घर जाने दो पहले, ब्लॉग आएगा.
गोपाल, ए गोपाल.
नहीं हम चाहिए.
पडला रे.
बीच में रहते. वामन तुम आ जाते देखो यहाँ पे ऊंची चढ़ाई है, वो झंडा लगा है वहाँ पे. ये हमारा राज भाई रखे हुए हैं. देखो भाई, अगर आप यहाँ पे आते यहाँ पे एक दो लोग पैरासीटामोल लेके
మళ్ళీ అదే అంటున్నా, మళ్ళీ ఏం చేయాలి చెప్పు.
हाँ, और थामा का मतलब होता है लोग रुक जाओ. तो हम सोच रहे हैं थामा मतलब बड़े चलो, बोलता है अगर पुणे चलो मतलब आगे चलो, इसका मतलब ये
बारिश में डेंजर है. आम्ही गड्या लवकरच राहणार. उठावून ठेवलं.
नाही
नाही रे, मला नाही
आता समोर बघितलं तर काय वाटतं, पावसाळ्यात डेंजर वाटतं. जसं कलावंत आणि प्रबळगड एकदम खतरनाक.
बिली
काय?
ए ತಗದು ಶೂಸ್ ಕೊಡೋಣ.
फ्लिपफ्लॉप काढून याच्यात बॅगेत घाल.
ಲೇ ನಾ ಕೊಡ್ಲೇನ ನಾನು ಇದು ನಾನು ಶೂಸ್ ಕೊಡ್ಲಿ.
साईडला चल. दोन तासांनी जेवण नाही वाटलं. जाऊ दे का आता काय नाही, अर्धा टाकायचा सोडून टाकायचा. सर्व
ಹರ್ಷ್ ಹೋಗ.
आम्ही चौघ जण, चार जण, दोघे खाली. मी हरिहर गडला जाऊन आलोय.
ए आबा
हा बाबूला उपवास आहे, उपवास आहे बाबा. चल
उपास ना आपला
खतरनाक भावा, दोघ जण भेटले बिना चपलेवाले.
भावा, आपण दोघं बिना चपलीचे.
पूर्ण गड बिना चपल्याच्या गाडला.
नाही चढणार, बिंदास चढणार, घाबरत नाही, घाबरत नाही.
बरोबर आहे भावा, चप्पल तुम्ही घालूनच चढायचं.
माझा कंबर कॅमेरा हलतोय. इकडे कुठे आला आपण? इथे काय उतरायचं आहे?
अरे आपण इकडं कुठं आलो?
या येतो नाही ये, रडू नको, ये.
तुझा कॅमेरा फुल हल्ला भेंडी.
चालू ते ते व्हिडिओ पूर्ण टाकायचे नाही. डोंगरच राहणार साखर शिवबाच होणार.
नाही, डायरेक्ट आपल्याकडे
नाही नाही, चाल चाल, काय नाही एवढं हार्ड काय नाही.
नाही नाही, तेच म्हणलं काय नाही.
मूवीमध्ये आपल्या व्हिडिओमध्ये चांगला हार्ड दिसतो फक्त तो.
हा
आता गेला तर पुढे जाईल ना तो.
सांगा बा. आणि आठवणीत राहील ना त्याच्यावाल्या.
हा हा, अशा बायका सुद्धा बघतात ना लोक, म्हणून त्याचं वाटतं. रोहन
पाच.
आय मी उतरलो.
आहे मी वानरासोबत खेळून आलो होय.
मित्रांनो, मी नवीन संकल्प चालू करतोय. गडावरची माती जमा करतोय आणि घरी माझ्या ठेवणार आहे. प्रत्येक गडावरची माती नेणार आहे आजकाल मी.
तिथं जात नसेल कोणी बरं का रे. हे काय येडे एवढी लोक.
मित्रांनो, नाशिकवरून निरकुंडवाडीला यायचं. निरकुंडवाडीला उतरला बस स्टॉपवर इथे की इथून जायचं. इथं आतमध्ये जायला रस्ता आहे, इथून जायला हरिहरगड हा समोर आहे. हा बघा, ते जवळ आहे. इकडून आम्ही गेलो होतो ते नाशिकवरून त्र्यंबकेश्वरहून त्या साईडने आलो. तिकडून लांब आहे, तिकडून बस येत नाही. तिकडून आपल्याला प्रायव्हेट रिक्षा करून नाही तर गाडी करून यावं लागतं. त्या साईडला रिक्षावाले खूप घेतात, 1200 रुपये 1300 रुपये घेतात. आमच्याकडून घेतलेले, आमच्याकडून 400 रुपये घेतले. आम्ही चौघजण 400 रुपये आम्ही देऊन आलो. त्या साईडला उतरलो. म्हणून आता आम्ही जाता वेळी आम्ही निरकुंडवाडीतून आलो आहे. हे.